कसं काय जोडी?
सहा सात आठ.
सहा सहा का? कामाला चालू आहे?
हो.
काय होईल किंमत मग?
सत्तर म्हणायलो.
अं, मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर सांगतो.
सांगा.
मायावाला बंद आहे.
सांगा.
शहाण्णव तेवीस ब्याण्णव नव्याण्णव पस्तीस.
शहाण्णव तेवीस ब्याण्णव नव्याण्णव पस्तीस. आणि हे तांबडं कोणाचं? नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे तुमचं शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, अं, तुमच्या इकडं पाऊस पाणी कसं काय कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण अं, पाऊसच खूप महत्त्वाचा आहे आपल्यासाठी. आणि अं, आजचा जो व्हिडिओ आहे आपला तो आजचा म्हणजे बैल बाजारचा व्हिडिओ आहे रविवारचा, कालचा. पण काल बैल बाजाराहून घरी आल्यानंतर आपल्या गावाकडे एवढं जबरदस्त पाऊस झाला, त्या कारणानं आपण काही काल व्हिडिओ नाही टाकू शकलो. विजा चमकत होत्या आणि तशामध्ये आपला मोबाईल बंदच असतो. तर मग अ, आजचा व्हिडिओ जो आहे तो आपला एक दिवस लेट झालेला आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. अ, बऱ्यापैकी बैल बाजार भरलेला होता. त्याच्यानंतर म्हशी म्हशीसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात होत्या कालच्या बाजारमध्ये. आपण अ, दोन म्हशीचे व्हिडिओ आणलेले आहे आपल्यासाठी. आणि अ, म्हशीचे जे भाव आहे ते भाव थोडे कमी झाले असं मला वाटतं वैयक्तिक, कारण माझ्या देखत एक दोन सौदे झाले म्हशींचे. आता सांगताना तर लोक जे भाव सांगायचं ते सांगते, पण एक मोठी म्हैस एक अ, पंचेचाळीस हजाराला विकल्या गेली. सहा महिन्याची गाभण मुर्रा होती. अ, तर आणि एक अ, गावरान म्हशीचा सौदा चालू होता, जी तीस हजारात समोरचा व्यक्ती द्यायला तयार होता. एका महिन्यात जनाय अ, जनायला आलेली. तर याच्यावरून मला असं वाटलं का म्हशीचे भाव थोडे कमी झाले. तर व्हिडिओ बघा संपूर्ण. आणि कदाचित आता पुढचा व्हिडिओ जो आहे आपला तो पूर्ण म्हशीवरच असेल, कारण अ, आता बैल बाजारचा हा शेवटचाच व्हिडिओ होता असं वाटते, कारण अ, पुढच्या बाजारमध्ये बैल येतील असं वाटत नाही. ठीक आहे, तर ठीक आहे, मग बघा हा व्हिडिओ पूर्ण आणि एखादी जोडी जर तुम्हाला आवडली तर तिचा व्यवहार नक्की करा. ठीक आहे. भाऊ दाती कसे?
दिदा चार
दिदी दिदा चार दात. आणि काहीचं किंमत?
एक लाख.
एक लाख रुपये. दोन दात चार दात जोडी आहे मित्रांनो, एक लाख रुपये किंमत सांगताय. सचिन भाऊची जोडी आहे आपली. आणि
पैसे कितने लगते बोलो तुम?
तर ही जी जोडी आहे सचिन भाऊची, तर दुसऱ्या जोडीतला बैल याच्या बैलाला जोडी लावत आहे. आणखी त्यांचं फिक्स झालं नाही, त्या कारणानं मोबाईल नंबर आपण घेतलेला नाही आज.
जबरदस्त जोडी आहे.
जर त्यांचं फिक्स झालं तर आपण मोबाईल नंबर घेऊ या जोडीचा. सो जोडी तर भारी दिसते, सारखी दिसते दोन्ही बैल. त्याच्यानंतर या ठिकाणी बैल आता अवताल चालते का नाही ते पाहणं चालू आहे. आणि हे खूपच महत्त्वाचं आहे, कारण या ठिकाणी बैल न पाहता आपण घरी जर नेले आणि चालले नाही तर लय नुकसान होते कास्तकाराचं. बघा, असं जर झालं तुमच्यासोबत घरी नेऊन तर लय नुकसान होतं बघा.
तुमचे आहेत का? काय सांगितले?
पाच पाच
हा.
अरे काय नाही मामा, आपले दाती कसे बैल आले का?
जाती आले.
आले का? कामा गिमाल पक्के आहे?
कामाला पक्की.
जोडी आहे का? एक दियाचा
जोडी जोडी.
काय किंमत काय सांगता मग?
किंमत सत्तर सांगा.
सत्तर हजार रुपये किंमत नाही का? बरं, एकदा तुमचा मोबाईल नंबर सांगा. मोबाईल नंबर सांगा ना.
एक्क्याण्णव.
एक्क्याण्णव.
एक्क्याण्णव शेहेचाळीस.
सेहेचाळीस.
एकावन्न.
एकावन्न.
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी.
शेहेचाळीस.
शेहेचाळीस. ठीक आहे.
आमचे आहे ते ऑनलाईनला बघा.
हां, तर मित्रांनो, अरे चार दाती गुरं आहेत, तेवीस हजार किंमत सांगत आहे, कामाला सुरू, पाया घ्यात एक नंबर गुरं आहे. तर खरेदीसाठी एकदा मोबाईल नंबर विचारू दादाला. संदीप, मोबाईल नंबर सांग.
माझा नंबर सत्याहत्तर त्र्याहत्तर शहाण्णव चौऱ्याण्णव तेहतीस.
सत्याहत्तर त्र्याहत्तर शहाण्णव चौऱ्याण्णव तेहतीस. हे का मामानं जोड घेतला का याला तांबड्याला?
हो.
हां,
आपला आहे.
हे पंचवीस हजार.
चौतीस हजारच घ्या.
तीस हजाराचं घेणं देणं करा.
नाही नाही नाही, हे तुमच्यासाठी दादा बत्तीस हजाराचं लास्ट. चार दात गोरा आहे, लावलेलं पक्का आहे. पहा बापू, येते का लक्षात?
ठीक आहे, तीस हजार देता का?
तीस हजारात नाही, बत्तीस. बत्तीसच्या कमी एक रुपया बी होत नाही. पहा काका, पटलं तर घ्या, काही विषय नाही.
दाती कसं काय आहे दादा गोरं?
चार दात आहे दादा.
अं, कामा किमाला चालू आहे?
हो, कामाला लावलेलं पक्का आहे.
बरं बरं. काय होईल मग किंमत फायनल?
बत्तीस बत्तीस.
बत्तीस सांगा.
बत्तीस पस्तीस सांगायचे, बत्तीसला द्यायचं काका.
बरं बरं, ठीक आहे.
अवताले हे चालेल वाटलं.
तीसला मागायले ना तुमच्या समोर दादा.
मोबाईल नंबर सांगा मग इथं.
सत्तर अडतीस एकाहत्तर सत्तर अकरा.
सत्तर अडतीस एकाहत्तर सत्तर अकरा. ठीक आहे, धन्यवाद.
जाधव.
संदीप जाधव नाव टाक खालून.
तर आज बाजारात या जोडीचा सौदा असा झालेला आहे की अ, ही कामाची मोठी जोड आहे आणि हिच्या बदल्यात अ, समोर दोन दोन दात वासरं आहेत. ते वासरं घेऊन अ, सोळा हजार रुपये दिलेले आहेत या जोडीच्या बदल्यात. तर असा सौदा या मोठ्या जोडीचा झालेला आहे आज बाजारमध्ये, ज्याला आपण अ, सट्टापट्टा म्हणतो. मस्त जोडी आहे कामाची. त्यामुळे बघ
काय मग पोरे.
अजून मामा ब बदन तसे कण कर मामा, कण कर त्याचं. शिवार एम एच एकोणतीस, शिवार एम एच एकोणतीस, शिवार एम एच एकोणतीस.
शिवा शिव शिवार एम एच एकोणतीस.
हां, बस रे रे मामा, रे वरती वरती
हा बा.
मामा.
हम्म.
गाव कोणतं मामा आपलं
गाव बोरी.
आणि काय नाव आहे?
अरुण चव्हाण.
बरं, जोडी मग आपली दाती कसं काय आता?
दाती सहा सहा दात आहे.
सहा सात दात आहे का? कामाला कसे आहेत?
कमाल चांगला आहे.
कामाला चांगले आहे. मारते गिरते काय?
दणकट आहे, मारत नाही, काय नाही.
लहान लेकराला
गाडीला चालते, आवताला घर.
लहान लेकराला मारते का?
नाही नाही, कोणालाच मारत नाही.
बाया माणसाला?
लई सवा आहे. घरचा गाईचा गोर आहे, एक विकत घेतलेला आहे.
हां हां. मग काय किंमत सांगता आता?
किंमत सांगायला मग पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार किंमत सांगायले.
हो.
बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा ना एकदा.
मोबाईल नंबर शहाऐंशी अडुसष्ट
शहाऐंशी अडुसष्ट
एकतीस सदतीस झिरो सहा.
एकतीस सदतीस झिरो सहा. ठीक आहे, धन्यवाद मामा.
हो.
गाठोडीचं तुम्ही.
आम्हाला बैल दाती कशा? दोन दात, चार दात, अवदात?
दोन दात अवदात.
दोन दात अवदात.
हम्म.
कामाला चालू आहे?
कामाला चालू आहे, लावून देऊ.
हो का? आणि काय किंमत ठेवली मग आपण?
पन्नास हजार रुपये.
पन्नास हजार रुपये किंमत.
हो.
बरं, काही मारते गिरते का लहान लेकराला बाहेर?
नाही नाही नाही, जवळ जाऊन काहीच नाही करत.
बरं. हां हां मग काय याचं मोबाईल नंबर सांगा तुमचा खरेदीसाठी.
बहात्तर अठरा झिरो एक बावीस त्रेसष्ट.
बहात्तर अठरा झिरो एक बावीस त्रेसष्ट. बरं, ठीक आहे.
पहिले टाका पण पहिलेच वेळा. हा, बाहेर दिसलं पाहिजे.
वा समोर वा. या ना इकडे, या ना इकडे, असे या ना. घ्यायला का ते? जाऊ दे.
त्याचं घे, ते त्याचंच आहे.
मामा, दाती कसं काय जोडी? सहा सहा का? कामाला चालू आहे? काय होईल किंमत मग?
सत्तर म्हणायलो.
अं, मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर सांग रे.
सांगा.
नंबर तुला नाही
मायावाला बंद आहे.
सांगा.
शहाण्णव तेवीस ब्याण्णव नव्याण्णव पस्तीस.
शहाण्णव तेवीस ब्याण्णव नव्याण्णव पस्तीस. आणि हे तांबडं कोणाचं आहे? ते दाती कसं काय?
दाती आलेला आहे.
दाती आलेलं आहे का? कामाला कसं काय मग?
पक्का आहे कामाला, फुल गॅरंटी आहे.
हां हां का होईल याची किंमत?
किंमत
हां, तीस. बरं, ठीक आहे.
ये क्या था? अरे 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 अरे, क्या मांगे नहीं, नहीं लगा था दूसरा.
काय
बोले बोले बुड्ढे ने बोला अच्छी तो दे दो.
काय सांगाल? त्र्याण्णव.
पंच्याण्णव हजार किंमत सांगायली का?
हो.
किती दिवस झाले समजून?
जणून पाच रोज आहे, पाच सहा रोज आल्या.
हां हां खाली काय हल्ल्या वाटते नाही का?
आल्या आल्या.
बरं, काय दूध काय आहे मग?
दूध नऊ लिटर आहे, साडेचार साडेचार.
बरं बरं आणि मग अं, खरेदीसाठी तुमचा मोबाईल नंबर?
मोबाईल नंबर काय झाला रे? मोबाईल नंबर आण्या वया कधी.
किती वेळ येतातले का का?
दुसरं.
दुसरे आहे.
हं.
त्र्याण्णव छप्पन
त्र्याण्णव छप्पन
सत्याहत्तर तीस एक्क्याण्णव.
सत्याहत्तर तीस एक्याण्णव. आणि अं, काका, आपल्याकडे आणखी म्हशी असतात का विक्रीसाठी प प्रत्येक बाजारमध्ये?
हो, चार पाच घरी असं. हो, प्रत्येक बाजारात पाच सहा राहतात.
बरं बरं ठीक आहे.
तुम्ही असल्यावर आम्हाला काय बोलत नाही. नाही, तुम्ही ठेवा ना म्हणलं. हा, आपल्या
दादा, दादा या समोर, या समोर.
काय सांगाल?
दादा, गाव कोणतं आपलं? गाव कोणतं म्हणलं आपलं?
गाव आपलं रंभा.
बरं बरं. म्हैस का गाभण आहे का?
म्हैस गाभण आहे.
हो का? किती महिन्याची गाभण आहे?
सात आठ महिने झाले.
सात आठ महिने झाले का? किती वेळ येतातली?
तिसऱ्या इथं.
हो का? दुधाची काय गॅरंटी?
दूध बारा लिटर देते एक दिवस, दोन टाइम.
बारा लिटर. बरं बरं. मग आता काय किंमत ठेवली तुम्ही?
आता सध्या वीस सत्तर हजार सांगायला बाबा.
सत्तर हजार किंमत सांगायली, काही कमी जास्त होईल व्यवहारात नाही का?
हो, थोडंफार कमी जास्त होईल.
बरं, आपला मोबाईल नंबर सांगा मग.
नव्याण्णव बावीस झिरो पाच तेवीस एकाहत्तर.
नव्याण्णव बावीस झिरो पाच तेवीस एकाहत्तर. ठीक आहे, धन्यवाद. ह्याच्यावर कसं कास्तकार म्हणजे
धराव काका तुम्ही.
काहीच करत
काका काका.
कसं करत
काका, दाती कसं काय गोरा आपला?
जाती आता नेमकं यायला कटोर सहा दात आहे.
हो का? कामा मला?
पायाचं काम नाही, बकरा लावून देतो मी.
बरं बरं. काय किंमत होईल मग?
सांगू ना.
मग किंमत सांगा नाही का आकडा. गाठोडी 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 गाठोडी.
हा साठ हजार सांगा.
साठ हजार किंमत सांगायले. बरं ठीक.
मागा ना तुम्ही. तुम्ही मागितल्याशिवाय तर आम्हाला समज.
काका, खरेदीसाठी मोबाईल नंबर सांगा आपला.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच सदतीस पस्तीस झिरो चार.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच सदतीस पस्तीस झिरो चार. बरं ठीक
साठ सांगा ना. चालते का पहा ना, पहा ना, चालते का? चालते का म्हणलं तुमचं?
आहे. कामाला सुरू आहे का का? बरं, काय काय किंमत ठेवली मग?
चाळीस हजार.
चाळीस हजार किंमत सांगायले. बरं, खरेदीसाठी आपला मोबाईल नंबर द्या का.
अठ्ठ्याण्णव पन्नास एकसष्ट पंधरा झिरो नऊ.
अठ्ठ्याण्णव पन्नास एकसष्ट पंधरा झिरो नऊ.
इकडून असे येऊन इकडून घ्या यायचे कांबळेचा यायच्याजवळ बैल राहतात पन्नास बैल
ठीक आहे. हो हो हां हां. कामाला सर्व चालू आहे ना?
आणले ना घरून विकतात.
बरं बरं. गाव कोणतं आहे काकाचं?
पेढीची
हां,
हे मांडवे.
बरं बरं ठीक. हां, ठीक आहे का मग? तर हा होता कालचा अ, रविवारचा बैल बाजारचा व्हिडिओ. आणि व्हिडिओ कसा झाला कमेंटमध्ये नक्की सांगा. कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच बाजारचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. तर अ, ठीक आहे, व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.